ही नाण्याची एक बाजू झाली, नाण्याची दुसरी बाजू. तर मी आज सगळ्या गोष्टी या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असं म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. एक गोष्ट क्लिअर करायला नक्कीच आवडेल की हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये वृंदा इन जर्मनी. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इंटरेस्टिंग विषयांवरती खास इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही मराठीतून तुमच्यासाठी. तर आजचा व्हिडिओ असाच इन्फॉर्मेटिव्ह आहे प्लस इंटरेस्टिंग पण आहे. तर आतापर्यंत तुम्ही माझ्या सर्व व्हिडिओजमधनं जर्मनीबद्दलच्या खूप चांगल्या गोष्टी आणि पॉझिटिव्ह गोष्टी ऐकल्या असणार, किंवा इनफॅक्ट तुम्ही फॉरेनबद्दलच्या बऱ्याचशा चांगल्याच गोष्टी तुम्हाला माहिती असतील की एज्युकेशन खूप छान असतं, सोशल सर्व्हिसेस खूप चांगल्या असतात, निसर्ग खूप छान असतो किंवा खूप एन्जॉयमेंट करता येते इथे, किंवा खूप सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह ऐकल्या असणार. परंतु ही नाण्याची एक बाजू झाली, नाण्याची दुसरी बाजू जी आहे ती बऱ्याचशा लोकांना माहिती नसते. परंतु इथे कुठल्या प्रकारच्या अडचणी येतात, कुठले संघर्ष असतात डे टू डे लाईफमध्ये, जसं की मेंटल फिजिकल स्ट्रगल्स कुठले असतात किंवा आणखीन बरेचसे कुठले कुठले चॅलेंजेस असतात, हे कोणीही तुमच्यासोबत शेअर करत नाही. तर मी आज सगळ्या गोष्टी या तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्यानंतर शेवटी मी हे पण सांगणार आहे की एवढे जर चॅलेंजेस आहेत, एवढा जर स्ट्रगल आहे, तर तरीसुद्धा बरेचसे भारतीय परदेशामध्ये का राहतात. तर हा व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर कुठलेही 10 चॅलेंजेस आहेत या गोष्टी सगळ्या इलॅबरेट करण्याच्या अगोदर एक गोष्ट क्लिअर करायला नक्कीच आवडेल की हा व्हिडिओ बनवण्याचं कारण कोणालाही डिमोटिवेट करणं असा नाही, कारण की आम्ही जर्मनीला येण्याच्या अगोदर मला अशी कुठलीच इन्फॉर्मेशन नव्हती. तर या व्हिडिओचं एकच हेतू आहे करण्यामागे की जे कोणी जर्मनीमध्ये येणार आहेत तर त्यांच्यासाठी मेंटली प्लस फिजिकली प्रिपरेशन होण्यासाठी या गोष्टी जर माहिती झाल्या तर खूप सुलभ जाईल आणि त्या हिशोबाने तयारी करून येता येईल, हा एकच फक्त हेतू आहे. तर माझ्या लिस्टमध्ये सर्वात इम्पॉर्टंट जे फर्स्ट चॅलेंज आहे ते आहे लँग्वेज बॅरियर. तर जर तुम्ही जर्मनीमध्ये येताय आणि जर तुम्हाला जर्मनचं नॉलेज नाही तर तुमच्यासाठी हा एक खूप स्ट्रगलचा पॉईंट होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, जर्मनीमध्ये जर तुम्ही डे टू डे लाईफसाठी तुमच्या कामांसाठी बाहेर पडला तर फॉर एक्झाम्पल हॉस्पिटल असू दे, स्कूल्स असू दे किंवा कुठलेही सरकारी इथले ऑफिसेस असू देत किंवा अगदी बस असू देत, रेल्वे असू देत, सर्व ठिकाणी इथे जर्मन भाषाच यूज केली जाते. इनफॅक्ट तुमच्या घरी जे काही ऑफिशियल डॉक्युमेंट्स येतात ते सुद्धा सर्व जर्मन भाषेमध्येच असतात. आणि जर तुम्ही भारतामधून येण्याच्या अगोदर जर्मन भाषा थोडीफार शिकून आला तर तुम्हाला इथे त्या गोष्टी सोप्या होणार. तरीसुद्धा इनफॅक्ट बेसिक जरी तुम्ही जर्मन शिकून आला तर समजायला थोडंफार इझी जातं, परंतु बोलण्यासाठी मात्र तुम्ही कालांतराने जसं जसं इथे राहणार, मिक्स होणार, तर तुम्हाला मग त्या गोष्टी सोप्या होणार. तर सेकंड जे आहे माझ्या लिस्टमध्ये चॅलेंजिंग पॉईंट ते आहे हाऊस होल्ड वर्क, इन्क्लुडिंग मी. माझ्यासाठी सुद्धा हा पॉईंट खूप खूप चॅलेंजिंग होता सुरुवातीला, कारण की आपण जेव्हा भारतासारख्या कंट्रीमधनं येतो तर आपल्याला माहिती आहे भारतामध्ये जे घरगुती कामं असतात आपली, भांडी असू दे, फरशी असू दे किंवा अगदी स्वयंपाकासाठी सुद्धा बऱ्याचदा इझिली आपल्याकडे मेड अवेलेबल होतात आणि त्यांची कॉस्ट जी आहे ती पण अफोर्डेबल आहे. परंतु जर्मनीमध्ये जेव्हा तुम्ही शिफ्ट होता किंवा कामानिमित्त जेव्हा येता त्यावेळेला तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येणार की इथे कुठेही घरगुती कामांसाठी कोणीही मेड जास्त हायर करत नाही. जे कॉमन मिडल क्लास लोक आहेत, अगदी श्रीमंत सुद्धा लोक जे आहेत तर ते सर्व कामे घरीच करतात आणि इथे मेड मिळत नाहीत का? इथे मेड मिळतात, परंतु मोस्टली ऑफिसेसमध्ये, स्कूल्समध्ये अशा ठिकाणी मेड्स असतात आणि तुम्हाला कधी हवा असेल तर तुम्ही तसं हायर करू शकता, परंतु त्यांचे चार्जेस खूप एक्सपेन्सिव्ह असतात. फॉर एक्झाम्पल, एका तासासाठी जर तुम्हाला मेड हायर करायची झाली साधारण 15 ते 20 युरो असे चार्जेस आहेत. त्यामुळे तुम्हाला भांडे, फरशी आणि घरगुती जी काम आहेत, अगदी स्वयंपाक सुद्धा रोजचा रोज तुम्हाला करता आलाच पाहिजे. तुम्ही फिजिकली इथे फिट राहिलंच पाहिजे आणि आजारी पडला तर पिझ्झा आणि मॅकडॉनल्ड्स वगैरे असे ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. परंतु आपण भारतीय तुम्हाला माहितीच आहे, आपल्याला नेहमीची पोळी, भाजी, भात, वरण ह्या गोष्टी ज्या असतात तर त्यासाठी तुम्हाला फिजिकली इथं फिट राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. किचनच्या बाबतीत तरी ॲटलिस्ट ठीक आहे, हाऊस होल्ड तुम्ही स्वच्छता आणि बाकीच्या गोष्टी थोडंफार ठीक आहे, बरं नाही तर आपण तुम्ही नंतर करू शकता. तर नेक्स्ट पॉईंट आहे टॅक्सेस. तर जेव्हा आपण भारतामधनं इथे येतो आणि टॅक्सेस कम्पेअर करतो तर इथे जर्मनीमध्ये टॅक्स जे आहेत ते ऑलमोस्ट 40 to 45% taxes जातात. तर त्यावेळेला खूप असा फील येतो की अरे अर्धी सॅलरी तर टॅक्सेसमध्येच जाते. परंतु मला त्यापूर्वी एक सांगायला आवडेल की हे टॅक्सेस जे असतात ते 100% म्हणजे टॅक्सेस नाही आहेत हे पूर्ण. तर याच्यामध्ये बरेचसे दुसरे डिडक्शन्स असतात, जसं की चर्च साठीचा टॅक्स असतो, सोशल टॅक्सेस असतात, हेल्थ टॅक्सेस असतात. तर हे खूप डिफरन्शिएट केलेलं असतं आणि पाहिजे तर आपण असं कम्पेअर पण करू शकतो की आपण किती टॅक्स देतोय आणि त्या पटीत आपल्याला किती बेनिफिट मिळतात. तर या गोष्टीवरती ते डिपेंड करतं आणि टॅक्सचे खूप सारे टाईप्स असतात, तर त्याच्याबद्दल पाहिजे तर मी एखाद्या दिवशी खास व्हिडिओ बनवेन, पण हे एक मला जास्त चॅलेंजिंग असं वाटतं. नेक्स्ट पॉईंट आहे माझा सोशल लाईफ. तर आपल्या भारतामध्ये कसं खूप जास्त फेस्टिवल्स, गेट टुगेदर्स आणि सोशल लाईफ खूप जास्त असतं आणि इनफॅक्ट पर्सनल आणि प्रायव्हेट लाईफ असं काही आपल्या इथं डिफरन्सिएशन इतकं नाही आहे आणि खूप लोक लगेच क्लोज येतात, फॅमिलियर होतात, परंतु इथं तसं नाही आहे. इथे लोक थोडेसे रिझर्व टाईप आहेत. याचा अर्थ ते असे मिक्स होत नाहीत असं नाही, परंतु ते खूप वेळ घेतात मिक्स होण्यासाठी. इनफॅक्ट फ्रेंडशिप होण्यासाठी पण इथे बराचसा वेळ लागतो, लोक वेळ घेतात तुम्हाला जाणून घेण्यासाठी. परंतु एकदा जर तुमच्यासोबत फ्रेंडशिप झाली तर इथली लोक खूप जीवाला जीव देणारी पण आहेत त्याचबरोबर. परंतु जसं की मी सांगितलं, ऑफिशियल एन्व्हायरमेंटमध्ये वगैरे लोक लगेच फ्रेंडशिप करत नाहीत. लोक इथे पर्सनल लाईफ आणि पब्लिक लाईफ जे आहे ते पूर्ण टोटली वेगवेगळं ठेवतात. आणि तुम्ही ॲज अ फॅमिली येत आहे तर तुम्हाला एवढा स्ट्रगल फेस करायला लागत नाही, कारण की तुमचे फॅमिली मेंबर्स असतात, रोज तुम्ही गोष्टी शेअर करणार, तुम्ही प्रॉब्लेम्स शेअर करणार, त्यामुळे त्याची हेल्प होते. परंतु जर तुम्ही ॲज अ स्टुडंट येताय तर कदाचित तुम्हाला फ्रेंड्स होण्यासाठी इथं वेळ लागू शकतो, पण तुमचा ऑलरेडी जर ग्रुप आहे तर पण त्याचा पण काही इश्यू नाही. पण जर तुम्ही अलोन येताय किंवा तुम्ही इंडिव्हिज्युअली सगळ्या गोष्टी हँडल करणार आहात तर तुम्हाला फ्रेंड्स होण्यासाठी थोडासा वेळ द्यायला लागणार आणि मोस्टली बी पेशंट.
तर नेक्स्ट चॅलेंजिंग पॉईंट आहे अपॉइंटमेंट. तर इथे सर्व गोष्टींसाठी अपॉइंटमेंट घेतली जाते. आपण आता तुम्ही म्हणाल ऑफिशियल गोष्टींसाठी, तर ऑफिशियल गोष्टींसाठी तर असतेच असते अपॉइंटमेंट. इनफॅक्ट जर तुम्ही इथला जर्मन एखादा फ्रेंड केला आहे तर तुम्हाला जर त्याला भेटायचं आहे तर आपण काय म्हणतो, डायरेक्टली फोन केलाय, चला आज भेटूयात किंवा येतोय, फार फार तर आज नाही उद्या भेटूयात. पण इथे तसं नाही. इथे अगदी मित्रांसोबत सुद्धा अपॉइंटमेंट घेताना खूप अगोदर तुम्हाला प्लॅन करायला लागतात गोष्टी, म्हणजे खूप महिन्यांच्या पूर्वी, 6-6 महिन्यां अगोदर लोक प्लॅन करतात आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी अपॉइंटमेंट असते. बऱ्याचदा हेअर ड्रेसरकडे जाण्यासाठी, सलूनसाठी सुद्धा अपॉइंटमेंट घ्यायला लागते किंवा कुठल्याही कन्व्हर्सेशनसाठी तुम्ही जर जाणार आहे तर डायरेक्ट तुम्ही नाही जाऊ शकत कोणाच्या घरी. तर हे जरा मला खूप जास्त सिस्टमॅटिक वेनी वाटलं, कारण की भारतामध्ये आपण लगेचच कुठे काय, हां चला मला आज हेअर कट करायचे आहेत, मी लगेच गेलो. पण इथे कोविडच्या दरम्यान माझा एक्सपिरियन्स असा होता की जसं जसा कोविड संपला आणि मला माझ्या मुलासाठी अपॉइंटमेंट घ्यायची होती हेअर कटिंगसाठी, तर लिटरली मला अपॉइंटमेंट ही 15 ते 20 दिवसानंतरची मिळाली. पण त्या दरम्यान मी केस कट करण्याचं घरी शिकून घेतलं आणि मी स्वतः त्याचे केस कट केले. आत्ता सगळ्या गोष्टी न्यूट्रल झालेल्या आहेत, त्यामुळे आत्ता तेवढा स्ट्रगल नाही. तरीसुद्धा हेअर ड्रेसरची अपॉइंटमेंट नॉर्मली सुद्धा इथे मे बी मी कंट्री साईडला राहते म्हणून तो इश्यू असेल, I don't know सिटीमध्ये कसं आहे ते, परंतु ह्या गोष्टी आहेत इथे की सगळ्या गोष्टींसाठी अपॉइंटमेंट लागते. तर नेक्स्ट चॅलेंजिंग पॉईंट आहे फूड. आपण भारतासारख्या कंट्रीमधून येतो तर आपल्याला माहितीच आहे आपण खवय्ये असतो, फूडी असतो. तर इथे जर्मनीमध्ये आल्यानंतर जर तुम्हाला विकेंडला खूप हॉटेलिंगची सवय आहे किंवा चाट खाण्याची सवय आहे, इनफॅक्ट विकेंड कशाला, आपण एरवी पण संध्याकाळी आपल्याला चाट खायची सवय असते. म्हणजे मी भारतामध्ये होते तेव्हा मला बऱ्याचदा विकेंडला चाट खाण्याची सवय होती, परंतु जर्मनीमध्ये आल्यानंतर ती लाईफस्टाईल पूर्ण चेंज झाली. कारण की इथे तुमच्या घराच्या जवळ अगदी लगेच तुम्हाला इंडियन स्टाईलचं फूड किंवा चाट अवेलेबल होत नाही. जर ठीक आहे, तुम्ही लकीली जर राहताय जवळ एखाद्या लोकेशनला अशा, तर ठीक आहे, इझी आहे तुमच्यासाठी. परंतु बऱ्याचशा लोकांना या गोष्टीत कॉम्प्रोमाइज करायला लागतं आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा क्रेविंग झाली आहे तर तुम्ही चाट नाही खाऊ शकत किंवा नाही हव्या त्या गोष्टी खाण्याची तुम्ही हाऊस पूर्ण करू शकत नाही. तर इनफॅक्ट नॉर्मली सुद्धा इथे जे इंडियन रेस्टॉरंट आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा जे फूड असतं ते सुद्धा जर्मन स्टाईलने बनवलेलं असतं, खूप स्पायसी नसतं किंवा खूप जास्त असं त्याला मसालेयुक्त अजिबात केलेलं नसतं, खूप न्यूट्रल फूड असतं. त्यामुळे ठीक आहे, तुमची थोडीशी इच्छा होते पूर्ण, पण अजिबात जो काही तो फील आहे फूडचा तो कंप्लीट होत नाही. तर हा माझ्या दृष्टीनं हा पण एक मोठा स्ट्रगल आहे इथे. तर नेक्स्ट चॅलेंजिंग पॉईंट मला इथे असं वाटतं की होम सिकनेस. जसं की मी तुम्हाला अगोदरच्या पण एका पॉईंटमध्ये सांगितलं, जर तुम्ही विथ फॅमिली येताय तर तुम्हाला या गोष्टींचा जास्त इफेक्ट जाणवणार नाही, पण ॲज अ तुम्ही स्टुडंट म्हणून येताय तर त्याचा इफेक्ट जास्त जाणवतो. आणि ॲज अ फॅमिली जरी आला तरी सुद्धा काही पॉईंट नाकारून चालणार नाही. फॉर एक्झाम्पल, कुठलेही फेस्टिवल असू देत किंवा कुठलंही सेलिब्रेशन असू देत, जेव्हा काहीतरी सेलिब्रेशन्स आहेत तर आपले भारतीय नातेवाईक तिथे खूप एन्जॉय करतात, गेट टुगेदर्स असतात. इथे मात्र तसा प्रकार नाही. कुठलेही फेस्टिवल्स असू दे, तुम्हाला तुमच्या फक्त फॅमिलीबरोबरच सेलिब्रेट करायला लागतो. ज्यांना होम सिकनेस आहे की कुठल्याही गोष्टींसाठी घरातल्यांची आठवण येते किंवा खूप प्रॉब्लेम्स आले तर नाही इंडिव्हिज्युअली हँडल करू शकत. तर अशा केसमध्ये अशा लोकांसाठी हे खूप तुम्हाला ते खूप त्रासदायक होऊ शकतं. आणि ॲज अ स्टुडंट बेसिसवरती आलात तर मग तर खूपच तुम्हाला ग्रुप्स चांगले हवेत आणि जर नसतील ते तर तुम्हाला ते खूप त्रासदायक होऊ शकतं. आणि हा मला खूप एक चॅलेंजिंग पॉईंट वाटतो. तर नेक्स्ट पॉईंट आहे चॅलेंजिंग वेदर स्ट्रगल्स. तर इथलं जे टेम्परेचर आहे विंटरमधलं स्पेसिफिकली ते प्रचंड खराब असतं. मायनसमध्ये जातं बऱ्याचदा टेम्परेचर. आपण फक्त 10 आणि 15 डिग्री जरी ऐकलं तरी आपल्याला वाटतं बापरे एवढं कमी, कारण की आपल्याकडे भारतामध्ये मोर दॅन 35 डिग्री टेम्परेचर असतं. उन्हाळ्यामध्ये तर आपल्याकडे 40-45 डिग्री जातं. तर इथे उन्हाळ्याची तर गोष्ट आपण नंतर बोलूयात, पण विंटरमधलं टेम्परेचर आहे ते मायनसमध्ये जातं. सनसेट जो आहे तो 3-3:30 वाजताच होतो आणि सूर्योदय जो होतो सनराईज तो अगदी उशिरा होतो, 8:30-9 वाजता होतो आणि बऱ्याच काही काही दिवसांमध्ये सूर्य दिसत सुद्धा नाही. तर ते खूप असं डिप्रेसिव्ह वातावरण असतं. आणि राहता राहायला समरचा प्रश्न, तर समर अगदी कमीच असतो, फक्त 4 महिने वगैरेच असतो. परंतु त्या केसमध्ये सुद्धा समरमध्ये सूर्योदय जो आहे तो खूप लवकर होतो, 5 वाजता वगैरे सूर्योदय होतो आणि सूर्यास्त जो आहे रात्री 10 वाजता होतो. तर दिवस जो आहे तो प्रचंड मोठा असतो आणि हे जो वेदर चेंज असतो ना हा ग्रॅज्युअली जरी होतो तरी सुद्धा हे अडप्ट करायला एखादा दुसरा वर्ष सुरुवातीचा लागतो आणि त्यानंतर मात्र हे ऍडजस्ट होऊन जातो. परंतु विंटर डिप्रेशन जे आहे ते मेजर चॅलेंजिंग आहे समरपेक्षा. तर नेक्स्ट पॉईंट आहे माझ्या लिस्टमध्ये प्रोसेस. तर इथे अगदी प्रत्येक गोष्टीसाठी प्रोसेस असते. फॉर एक्झाम्पल, तुम्ही स्कूल चेंज करताय किंवा जॉब चेंज करताय किंवा घर चेंज करताय, तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला लागतं. आणि बऱ्याचदा आणखीन वेगवेगळ्या अशा काही गोष्टी आहेत की त्यासाठी बरंचसं पेपर वर्क असतं. आणि इनफॅक्ट बऱ्याचदा आठवड्यामध्ये जर तुम्ही तुमचा लेटर बॉक्स जर चेक केला तर त्यामध्ये खूप सारे लेटर्स तुम्हाला आलेले असतात आणि सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि वेळच्या वेळेवर अपडेट राहायला लागतं. तर ही माझ्यासाठी एक थोडीशी नवीन गोष्ट आणि वेगळी अशी वाटली मला. तर लास्ट एक जो पॉईंट आहे तो आहे शॉपिंग. तर जसं मी तुम्हाला मागच्या पण माझ्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे, इथे संडे पूर्ण म्हणजे पूर्ण बंद असतं. तर जर तुम्ही वर्किंग असाल किंवा स्टुडंटसुद्धा असणार तर तुम्हाला मोस्टली शॉपिंग हे तुमची आयदर फ्रायडे किंवा सॅटर्डे पूर्ण करायला लागते कम्प्लीट नेक्स्ट वीकसाठीची, कारण की संडेला पूर्ण बंद असतं. आपण भारतामध्ये चला आज मला संडे आहे तर शॉपिंग करूयात, सगळी तयारी करूयात, पाहिजे तेव्हा जाईन मी, काहीतरी खाईन किंवा शॉपिंग करेन, असं अजिबात इथे नाही. सगळं म्हणजे सगळं बंद असतं संडेला आणि पूर्ण आराम करण्याचा दिवस असा इथं आहे. तर हे एक थोडं मला लॉजिकली आणि मेंटली पण एक खूप छान नाही वाटत की संडेला सगळ्याच गोष्टी बंद असतात. तर हे झालं सगळे स्ट्रगल्स आणि चॅलेंजेसच्या बाबतीत. आता तुम्ही म्हणाल एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत तरी सुद्धा मग भारतीय किंवा बरेचसे लोक इथे का राहतात? तर आता त्याची मी कारणं सांगणार आहे की कुठल्या अशा पॉझिटिव्ह गोष्टी आहेत की त्यासाठी राहतात. पण त्या अगोदर असं म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तो मी जर्मनीच्या बाबतीत असं म्हणेल, कुछ पाने के लिए बहुत कुछ खोना पडता है. आता त्या क्या खोना पडता है हे मी तुम्हाला सांगितलं ह्या गोष्टी, पण आता कुठल्या गोष्टी आहेत त्या मिळवण्यासाठी हा स्ट्रगल चालू आहे, तर या पुढच्या गोष्टी आहेत. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट आहे वर्क लाईफ बॅलन्स. तर इथे वर्क लाईफ बॅलन्स हा प्रचंड व्यवस्थितपणे आहे आणि ती एक गोष्ट खूप चांगली आहे की इथे सॅटर्डे संडे पूर्ण सुट्टी, सगळ्या प्रकारच्या हॉलिडेज मिळतात. प्लस तुम्हाला तुमच्या सुट्टीच्या दिवशी कोणीही डिस्टर्ब करत नाही, का ऑफिसेसवरनं कुठलाही कॉल येणार नाही तुम्हाला, किंवा कुठल्याही गोष्टी फार रेअर केसेसमध्ये असतात, एक्सेप्शन्स असतात, परंतु ही जी गोष्ट आहे ती पॉप्युलर आहे इथे वर्क लाईफ बॅलन्ससाठी. तर दुसरी गोष्ट अशी आहे की क्वालिटी ऑफ लाईफ. तर क्वालिटी ऑफ लाईफ म्हणजे काय, तर हवा, पाणी आणि जे एन्व्हायरमेंट आहे, नेचर, ते प्रचंड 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 इम्प्रेसिव्ह आहे. हवेची जी क्वालिटी आहे ती प्रचंड चांगली आहे, पाणी सतत असतं 24 तास आणि वीज सतत असते, त्यामुळे कधीही आत्तापर्यंत लाईट इथं गेली नाही किंवा पाणी एकदाही माझ्याकडे गेलं नाही. तर हे जे आहे ज्या बेसिक गरजा जो म्हणतो ना आपण, त्या ह्या खूप व्यवस्थित आहेत, म्हणून याला मी म्हणेन की क्वालिटी ऑफ लाईफ इथली खूप चांगली आहे. नेक्स्ट गोष्ट आहे इथे फ्रीडम आहे. तर फ्रीडम कुठल्या बाबतीत, कुठल्याही बाबतीत तुमच्या विचारांना फ्रीडम आहे, प्लस तुमच्या राहणीमानाला, तुम्ही कुठले कपडे घातले आहेत किंवा तुम्ही काय खाताय किंवा तुमची लाईफस्टाईल काय आहे याच्याबद्दल कोणीही डिस्कस करत नाही जास्त, किंवा तुम्हाला पर्सनली येऊन पण कोणी काही बोलत नाही किंवा कोणीही तुम्हाला इंटरफेअर करत नाही की तुम्ही हे कपडे का घातले, हे का हे नाही घातले. तुम्हाला म्हणजे या बाबतीत खूप म्हणजे खूप स्वातंत्र्य आहे की तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी तुम्ही तुमच्या मनासारख्या करू शकता. नेक्स्ट पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की व्हॅल्यू फॉर ह्युमन्स लाईफ. तर जसं की मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं आहे की इथं लोकसंख्या खूप कमी आहे, मे बी ते एक कारण असेल की इथं लोकांना खूप म्हणजे खूप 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 व्हॅल्यू दिली जाते. प्रत्येक छोट्यातला छोटा काम करणारा सुद्धा आणि अगदी मोठ्या पोझिशनवर असणारा सुद्धा, त्याच्यामधला जो डिफरन्स आहे तो खूप जास्त नाही आहे आणि प्रत्येकजण रिस्पेक्ट करतो. ह्युमन्सला ह्युमन्ससारखं ट्रीट केलं जातं. हा डिफरन्स मला खूप जास्त जाणवला आणि हे पण एक पॉझिटिव्ह कारण आहे इथे असण्याचं, बरेचसे भारतीय लोक इथे राहण्याचं. आणि आणखीन एक last but very very important, financial benefits. तर फायनान्शियल बेनिफिट कुठल्या बाबतीत, एज्युकेशन, मेडिकल फॅसिलिटी या बाबतीत खूप जास्त बेनिफिट्स आहेत. मुलांच्या एज्युकेशन तुम्ही पब्लिक स्कूलमध्ये फ्री करू शकता, प्लस मेडिकल फॅसिलिटीज ज्या आहेत त्या बऱ्याचशा इन्शुरन्समध्ये कवर्ड होतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या खूप फायद्याच्या आहेत इथे. तर या कारणासाठी सुद्धा बरीचशी भारतीय लोक इतके सारे स्ट्रगल्स असून सुद्धा अशा बाहेरच्या देशांमध्ये राहतात. तर I hope हे जे मी सगळे पॉईंट्स कव्हर केलेले आहेत आजच्या व्हिडिओमध्ये याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आणि जे लोक भारतामधनं इथे येणार आहेत तर इथली लाईफस्टाईल कशी आहे, कुठले चॅलेंजेस असतात, तर कुठल्या दृष्टीने तुम्हाला मेंटली आणि फिजिकली प्रिपेअर होऊन इथं येण्याची गरज आहे, तर यानुसार तुम्ही तयारी करून आला तर तुम्हाला अजिबात इथे त्रास होणार नाही आणि पुढच्या गोष्टी प्लॅन करण्यासाठी खूप इझी होऊन जाईल. तर फक्त हा एकच हेतू होता या व्हिडिओचा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीजमध्ये, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि आवडला असेल तर मला सपोर्ट करण्यासाठी नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आणखीन कुठले चॅलेंजेस वाटतात. जर तुम्ही इथे जर्मनीमध्ये ऑलरेडी राहताय तर हे चॅलेंजेस सोडून आणखीन कुठले, याच्या व्यतिरिक्त कुठले चॅलेंजेस तुम्ही फेस करताय,
तर याचा उपयोग आपल्या यूट्यूब फॅमिलीला नक्कीच होईल.
आशा करते हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.